मांडवाच्या दारी केलं हळदीचं उमल, मांडवाच्या दारी पाणी कशाचं तुंबल. मांडवाच्या दारी जावई राजसानं चोरी केली, ज्ञानंती तानी मैना चंद्रज्योत चोरी नेली. मांडवाच्या दारी आहेराची ठेलाठेली, बंधूचं पाताळ मी झेलिते वरचेवरी. सोयऱ्याचा आहेर त्याचा त्याला द्यावा, बंधूच्या पातळानी झाला मांडव हिरवा. आहेराचा धनी बंधू माझा आला नाही, चितंगाचा फासा तयार झाला नाही. आहेराचा धनी बंधू माझा ग रिता, चोळी पातळाची घडी माग भावजयी शिता. नवरा नवरीला हळद लावल्यानंतर मांडवाच्या दारात हळदी कुंकवाच्या पाण्याचा सडा पडला आहे. मैत्रिणी, जाऊ, वहिनी, नवरदेवाच्या करवल्या या सगळ्यांनी हळद खेळण्याने मांडवाच्या दारी पाणी सांडले आहे. एवढ्या गणगोतातून जावई राजसाने राजरोसपणे चोरी केली, पण दुसरं तिसरं काही चोरून नेलं नाही. चोरी केली ती तिच्या सुंदर आणि सुकुमार चंद्रज्योतीप्रमाणे असणाऱ्या लेकीची. मांडवाच्या दारामध्ये आहेराची देवाणघेवाण चालली आहे. सर्व आलेल्या पाहुण्यांना मानपान दिला जात आहे. भावाने तिला वरमाई पातळ म्हणून हिरव्या रंगाचा शालू आणलेला आहे आणि त्याच्यावर तिला जो दिला जाणार आहे तो चितंग नावाचा सोन्याचा दागिना अद्याप तयार झालेला नाही. भाऊ मोठ्या झोकात आणि दिमाखात पुढे चाललेला आहे आणि मानपान घेऊन सीतेप्रमाणे भावजय मागे येत आहे. हे दृश्य ती या जात्यावरच्या ओवीतून व्यक्त करते. 18व्या आणि 19व्या शतकातील स्त्री जीवनाचा सहज आणि रम्य आविष्कार या जात्यामधील ओव्यांमधून आपणास पाहायला मिळतो. तिच्या सुखदुःखाशी एकजीव होणारा एकमेव दुवा म्हणजे जाते. अशा या जात्यास ईश्वर मानून ती सर्व सुखदुःखांचा हिशोब या जात्याजवळ मांडताना आपल्याला प्रत्येक ओवीमधून दिसते.